नागपूरमध्ये अधिवेशन चाललंय असं काही वाटतच नाही विरोधी पक्ष कोण आणि सत्ताधारी पक्ष कोण हेच कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे जे विरोधकांनी मांडलं पाहिजे ते असायला विरोधक मांडत नाहीये तर सत्ताधारी पक्ष मांडते आणि जे सत्ताधारी पक्षाने मांडलं पाहिजे ते असणारा विरोधी पक्ष मांडत आहेत अशी असणारी परिस्थिती आहे हा एकंदरीत मी असं म्हणे मग लोकशाहीमधला तमाशा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन ज्वलंत प्रश्न आहेत त्याची असणारी चर्चा त्या सभागृहामध्ये होत नाही आणि फक्त ज्या प्रश्नांचं महत्व नाही त्याचीच असताना चर्चा त्या ठिकाणी दिसते सगळ्यात महत्वाचं आहे की इथे क्रॉप इन्शुरन्स हा जो आहे या क्रॉप इन्शुरन्सचा अजून निकाल लागलेला नाही काही ठिकाणी दुबारा पेरणी झालेली आहेत काही ठिकाणी असणारे कीटकनाशक आलेले आहेत काही ठिकाणी असणारा सीड्सही खराब निघालेले आहेत अशा परिस्थिती आहेत पण शेतकऱ्यांचा प्रश्न त्या सभागृहामध्ये कुठेच आपल्याला दिसत नाही किंवा दिल्लीमध्ये ज्या युवकाने सभागृहामध्ये उडी घेतली त्या बेरोजगारीचा प्रश्न असेल त्या बेरोजगारीचाही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाहीये फक्त पाट्या टाकायचं कामकाज जे आहे तेवढंच फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय त्याच्या पलीकडे काही आहे अशी काही परिस्थिती नाही सर्वसामान्य माणसांना आमचं असणारा आव्हान राहणार आहे की येत्या दोन महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होती वर्षभरानंतर असणाऱ्या विदर्भाच्या असेंब्लीच्या निवडणुका होती या ठिकाणी होलसेल करणं लॉक, स्टॉक बॅरल याला आपण म्हणतो हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन नेतृत्व येत नाही आणि नव्या उमदीचा निवडून आलेला आमदार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसांचे असणारे प्रश्न जे आहेत हे प्रश्न चर्चेला जाणता जा चर्चेला घेतल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे हेल्थमधला एक नवा रिपोर्ट आलेला आहे आणि तो म्हणजे कुपोषणाचा असणारा रिपोर्ट आहे आपण फक्त कुपोषण हे आदिवासी भागामधला संदर्भात बोलतो पण शहरी भागामध्ये सुद्धा कुपोषण मोठ्या प्रमाणात वाढते अशी परिस्थिती आहे तेव्हा आरोग्य धोक्यात आले अशी परिस्थिती आहे आणि धोक्यात आले याच कारण की ज्या पद्धतीने मिनिमम मिनिम वरती हा जो माणूस जपतोय त्याच्यामुळे त्याला असणारा पौष्टिक आहार उपलब्ध होत नाही त्याची ऐपत नाही आणि शासन सप्लिमेंटरी करते असंही कुठे आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून मला आता इथे असणारा एकंदरीत परिस्थिती जी आहे ती खालवते आणि ती खालवत असल्यामुळे आरक्षणासारखी मागणी ही पुढे येत आहे कारण आरक्षण हे लोकांना शाश्वत असं म्हणते अशी परिस्थिती आहे पण आरक्षण हे ज्यावेळेस तत्व मान्य करण्यात आलं त्यावेळेस ज्या ज्या समूहाला मिनिमम सहभाग राहील या पद्धतीने असणाऱ्या आरक्षणाकडे त्या ठिकाणी बघितलं जात होतं परंतु आता आरक्षण हे विकसित होण्याचं साधन म्हणून त्या ठिकाणी धरलं जात आहे आणि म्हणून वेगवेगळा समूह हा आरक्षण आरक्षण त्या ठिकाणी मागतोय आणि या शासना शासनाला आरक्षणाचं नेमकं काय करावं याचं धोरणात्मक भूमिका जी आहे ती धोरणात्मक भूमिका त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून पुन्हा जरांगे पाटील यांनी असं तेवीस तारखेची अल्टिम दिलेली आहे चोवीसला काय होईल दिल्लीच्या सभेमध्ये याचे सगळे राजकीय पक्ष जातक पक्षासारखे वाट बघतात अशी परिस्थिती आहे ही राजकीय पक्षांची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे की ते मालकपणे काय आहे तुम्हाला वाटतं की जयांगी पाटलांची जी मागणी आहे ती समोर मांडलं तर त्याचं गोबडं करून टाकून खाजगी तरी जयांगी पाटलांना सांगणार का तसं सत्तेमध्ये नवीन सत्ता नवीन सत्ताधारी असतात त्या नवीन सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन या राज्यकर्त्यांना नाही सांग सध्या जरांगे आणि भुजबळांमध्ये जो आरोप प्रत्यारोपाचा हे चाललंय त्याबद्दल काय सांगतात मनमोहन सिंग असताना एक फार मोठा तमाशा चालला एका बाजी पाकिस्तान आणि एका बाजार मनमोहन त्याची मी पुन्हा त्याच्या पलीकडे काहीच नाही आरक्षणाच्या बाबतीत काय सोल्युशन आहे आपल्याकडे जे आपण जे म्हटलं की माझं मी पण सांगितलं ना म्हणजे सत्ता बदल झाल्यानंतर आपण ते सोल्युशन चालू असतो सत्ता बदल झाल्यानंतर सांगा

सर्व्हिसमधलं आरक्षण असं बोललेलं आहे इथे एक आरक्षण सगळ्यात महत्वाचं होतं आणि ती शेतकऱ्यांसाठी आरक्षण होतं आणि ती म्हणजे इथली बाजारपेठ ही एकोणीसशे म्हणजे गॅट करारनामा साईन होईपर्यंत ही बाजारपेठ देशातल्या शेतकऱ्यासाठी राखीव होती आणि म्हणून तो शासनाच्या विरोधात मला काय भाव पाहिजे हे तो बोमलत होता आज असणारा आपण बघितलं की गॅट करारनाम्यानंतर शेतकऱ्यांना असलेली भारताची बाजारपेठ जी आता राखीव राहिलेली नाही तर जगाच्या शेतकऱ्यासाठी खुली झालेली आहे आणि म्हणून व्यापारी सांगेल आणि ठरवेल तोच भाव त्या ठिकाणी आहे दाराने पाटील यांना मी सांगितले की हा इश्यू उठवायला हळूहळू सुरुवात जनांगेंची जी एक प्रमुख मागणी की ओबीसी वर्ग सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं ही कायद्यामध्ये बसू शकते का असं वाटत मी आपल्याला म्हणालो ना नवीन सरकारधारी होते मी त्यांना फॉर्म्युला देतो सध्या सलीम कुर्ता प्रकरणावरून सत्ताधारी सलीम कुर्ता

यांनी यशस्वीरित्याने किल्ला लढविला मुंबई हायकोर्टामध्ये त्यांच्याच सरकारने कुंभकोणी यांना कंटिन्यू का केलं नाही आणि तुम्ही त्या केसमध्ये लक्ष घालू नका हजर राहू नका हे आदेश का दिले हे पहिल्यांदा महाजन यांनी असताना सांगितलं मग <laughs> ते ज्याला म्हणता येईल की दीर्घकालीन तेव्हा टिकाऊ आरक्षण घेऊ याच्यावरती विश्वास ठेवतो इंडिया लाईन्स मध्ये वंचित भोजना घरी स्वतःला कुठं आम्ही आहोत तिथेच आहोत आमचं नाव काही आहे त्याच्या आम्ही आमच्या गावाप्रमाणे आहे

आम्ही एकत्र इलेक्शन लढवून लोकसभा निवडणूक आज जळगाव अगोदर आघाडी ठरली आघाडी होते की न होते हे पाहाव लागते आघाडी होणार असेल तर आघाडीचा जो निर्णय आहे तो निर्णय मान्य करावा लागेल आघाडी तर होणार नसेल आणि आणि वेगळी परिस्थिती निर्माण त्या वेगळ्या परिस्थितीनुसार आम्ही भूमिका घेऊ इंडिया घडी मोदी सरकारला सक्षम पर्याय वाटतो का आपल्याला व्यक्ती म्हणून तुम्ही मला जर विचारलं तर नरेंद्र मोदी हे देशाला एक प्रचंड मोठा धोका आहे माझा हा सवाल मोहन भागवत यांना आहे प्रमुख आहे मानतो त्या संघटनेला पण भागवत आणि नरेंद्र मोदी या दोघांमध्ये मो वर्षभरामध्ये एकमेकांची किती वेळा भेट झाली हे मोहन भागवत यांनी जाहीर करावं आणि कुठे झाली हे त्यांनी जाहीर करा म्हणजे लोकांना विश्वास तरी वाटत ज्या आर एस एसच्या जोडावरती नरेंद्र मोदी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यां पंतप्रधानाकडे गेले शब्द वापरू नये आपण पण त्या संघटनेच त्यांनी तीन तेरा म्हणून माझा हा सवाल आहे की नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत एकमेक किती वेळा भेटली याचा त्यांनी असताना दत्ता लोकांसमोर मांडावपत्र वगैरे काही महिन्यांपूर्वी छापून आलं होतं की फक्त मोदी आणि हिंदुत्वाच्या जोरावर निवडणुका जिंकता मोदींनी तीन राज्यातल्या निवडणुका जिंकून एक प्रकारे संघाला आपण चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला त्यांनी मांडलेलं जे होतं की नुसतं व्यक्ती आणि धर्म याच्यावरती जिंकता येत नाही ज्या काही नॅरेटिव्ह नंतर आल्या त्या नॅरेटिव आपण असं आता बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये महिलांसाठी ज्या काही योजना आ, त्या मुख्यमंत्र्यां त्या काळच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्या अॅनालिसिस ते चालत की त्या योजनेमुळे असणारा बी जे पी आली अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आता असणारा हा सगळ्यात मोठा बदल जो आहे तो आर एस एस समोर चॅलेंज आहे की ते जे वैदिक धर्म <coughs> हा एकमेव अजेंडा आणि त्याच्याच बरोबर असताना अँटी रिझर्वेशनचा अजेंडा अँटी मुस्लिमचा अजेंडा घेऊन चाललेले आहेत ते टिकणार आहेत का आणि ह्या अजेंड्यामुळेच मोदी त्यांना चॅलेंज करतोय का हा महत्वाचा भाग असं त्या ठिकाणी मानतो मी आज असताना म्हणतोय की मोहन भागवताने मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही वर्षभरामध्ये दोघांची भेट झाली नाही सातत्याने आरोप केला पक्ष पुढेच राजकारण केलं जाते बाले पक्षाकडून स्वतंत्र स्वतःच बहुमत सिद्ध करू शकत नाही म्हणून त्या अशा पद्धतीने पक्ष पुढेच राजकारण करताय कसं पाहत काँग्रेसने सुद्धा तेच केलं त्याचे आम्ही भोगी आहोत ना म्हणूनच तर असणारच मा म्हणूनच तर टेन मध्ये अँटी डिफेक्शन लॉ आला ना जेव्हा काँग्रेस जे करते ते बी जे पी करते त्याच्यामुळे सारख्याला वाक्य कधी नाही ते ईव्हीएम संदर्भात काय आपली भूमिका आहे हा ईव्हीएम संदर्भात आपली काय भूमिका आहे उद्या मी च्या संदर्भात कोर्टात आहे प्रकाश आंबेडकर मुख्य करा बच्चू बोलू पण नाही नाही की त्यांच्या त्यांच्या हातात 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 त्यांनी मला मुख्यमंत्री मुख्यमंत्री जनता त्याला आपण स्वीकारलं मध्य प्रदेश मधून साधारण पंधरा हजाराच्या वर कचऱ्या संदर्भात जे जसे उमेदवार स्वतःच मत मिळालेलं अशा

त्या सतरा सीच्या फॉर्ममध्ये ज्या क्लोजिंग होतं त्यावेळेस किती मतदान झालं याचे आकडे असतात आणि काउंटिंग ज्या दिवशी दिसलं त्या दिवशी त्या, त्या काही मशीनमध्ये सेवन्टीन सीपेक्षा कमी आहे आणि काही मशीनमध्ये सेवन्टीन सी, मशीन सी फॉर्मपेक्षा जास्ती आहे एकाच मतदारसंघात आहे अशा इलेक्शन कमिशनकडे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान तीनशे त्रेपन्न लोकसभा मतदारसंघातल्या तक्रारी आलेल्या आहेत की जे इलेक्शन कमिशन पाहत नाही आहे बघत नाही आहे हिअरिंग करत नाही आहे अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा या मशीनमधल्या तक्रारी येणं हे साहजिकच आहे असं मी त्या ठिकाणी जास्त मशीन साकील गोपले यांनी ती माहिती मिळवली होती की अशा हो प्रकारे एकोणवीस लाखपेक्षा पेक्षा मशीन जे आहे ते मिसिंग मी थोडा त्याच्यावरती कमी विश्वास ठेवणार याचं कारण काय ईव्हीएम व्ही एम आता ते लढत असल्यामुळे थोडीशी अधिक माहिती माझ्याकडे असल्यामुळे ई व्ही एम वन ई टू आणि ई व्ही एम थ्री अशा तीन आलेले आहेत त्याच्यामुळे मिसिंग कुठले आहेत आता ईव्हीएम वन ई व्ही एम ओरिजिनल ईव्हीएम आणि ई व्ही एम, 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 एम वन या बाद झालेल्या आहेत ईव्हीएम टू काही प्रमाणात वापरल्या जातात पूर्ण त्याच्यामुळे आकडे जे आहेत मी जसं म्हटले ते कुठल्या फेज की त्याच्यातले महत्वाचे ईव्हीएम मधले आहेत की ईव्हीएम टू मधले सत्ताधाऱ्यांचा ईव्हीएम घोटाळा असं म्हणायचं नाही मी सिद्ध केल्याशिवाय मी काहीच म्हणणार नाही हवाई मोर्चावर राज ठाकरे यांनी एका एक सेटलमेंट झालेली आहे म्हणून महाविकास आघाडी ह्या मोर्चाकडे दहावीचा तो मोर्चा होता प्रकल्पाबाबत सेटलमेंट झाली नाही म्हणून मोर्चा काय घाताला असं राज ठाकरे कोणाला कसलं सेटलमेंट ते आपण आपल्याला सेटलमेंट काय राज ठाकरे कुठल्या मुद्द्यावरती सेटलमेंट झालं नाही

त्याचं ते, ते मतदान असणारं दिसत असल्यामुळे तुम्ही जनरली आयडेंटिफाय करू शकता की कुठला वर्ग किंवा कुठलं कुटुंब कुटुंबापर्यंतसुद्धा तुम्ही जाऊ शकता ॲनालिसिस करू शकता की त्यांनी आपल्याला मतदान दिलं नाही हे माझ्यानंतर इलेक्शन कमिशन काय किंवा सुप्रीम कोर्ट काय लोकही या मुद्दा लक्षात ठेवतो

महाराष्ट्रासाठी मोठ्या प्रमाणात जीवनजुरी आणि आहे पार्टी करणं मोठा खर्च जो आहे जेवढावरती केला जातो असं आरोप केला जातोय त्यामुळे हा खर्च बनणार आहे एक काय असे त्याच्यामध्ये बार्टीमध्ये अशा आहे ठिकाणचे असणाऱ्या जेवणाची प्रोफिजन आहे का असेल तर मी म्हणेन योग्य आहे नसेल तर ते चुकीचं केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांचे बायलॉस काय आहे ते पहिल्यांदा बघावे लागते मतदारसंघात वंचित बहुजनची ताकद चांगली आहे लोकसभेसाठी अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका